Mumbai Newj मध्ये आपलं स्वागत. मी आपल्यासोबत आले मी नामदार. आज आपण उपस्थित आहोत गोरेगावच्या शिवभोजनमध्ये, जेथे दररोज गरीब माणसांसाठी 10 रुपये पर प्लेट असं जेवण असतं. सुधाकर देसाई यांचं वाढदिवस असल्यामुळे जे गोरेगाव विधानसभेचे उप विभाग प्रमुख आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज शिवभोजन मालक आहेत, त्यांनी सगळ्यांसाठी मोफत अशी जेवणाची सुविधा केलेली आहे. आम्ही त्यांच्याशी बोलूया, त्यांचं काय म्हणणं आहे. आपण बोलूया. सर, काय नाव आपलं?
सुशांत सांगळे.
काय म्हणाल?
मोफत थाळी ठेवली. रोज 10 रुपये घ्यायचो. आज साहेब समाजसेवक आहे, त्यांच्यासाठी फ्रीमध्ये जेवण ठेवण्यात आलं.
म्हणजे काय उद्देश आहे त्यांच्या फ्रीसाठी 10 रुपये? तुम्हाला असं पण 10 रुपयामध्ये प्लेट विकणं काय महाग नाहीये जास्त, पण आज एकदम 10 रुपये पण घ्यायचे नाही, मग तुम्हाला असं जो लॉस होईल त्याचं काय म्हणणं आहे?
लॉस काय नाही, साहेबांसाठी आम्ही कधी पण.
म्हणजे एक तुमच्या स्वेच्छेने चांगल्या प्रकारे ते
आमच्या स्वइच्छेने मोफत थाळी ठेवले गरीब आणि गरजूंसाठी.
किती व्याज थाळी म्हणजे पोटभर आहे की काय?
125 थाळ्या पोटभर.
ओके, बघू शकता आपण मालकाशी बोललोय, जे शिवभोजन मालक आहेत त्यांच्याशी. त्यांचे भटकर देसाई त्यांचं नाव आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे थाळी, शिवभोजन थाळी फ्रीमध्ये ठेवली गेली होती. अशी अपडेटसाठी बघत राहा मुंबई न्यूज. सर, काय नाव आपलं?
माझं नाव संजय बुरुटे.
काय म्हणाल आता?
शिवसेनेचे विधान सभा विभाग प्रमुख देसाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवभोजन येथे फ्रीमध्ये जेवण ठेवलेलं आहे.
काय नाव आपलं?
किशन पाटील.
काय तर तुम्ही फ्रीमध्ये जेवण केलं उद्या?
हा, जेवण केलंय तर चांगल्या प्रकारचे जेवण आहे, उत्तम आहे आणि हे असंच चालावं असं माझी नम्र विनंती आहे.
आणि ते काय काय होतं खाण्यामध्ये स्पेशल?
दाल, भात, भाजी, रोटी और लड्डू था.